नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रो, मी अमोल देशमुख स्वागत करतो. आजचा विषय जो आहे तर तो फार हृदयाच्या जवळचा आहे. आरोग्य सेवक भरती दोन हजार सव्वीसमध्ये जर मला जर समजा पात्रता सिद्ध झाली माझी, तर मला जर नोकरी लागली तर मला पगार किती मिळू शकेल, मला काम काय असणार आहे, माझं Promotion काय होणार आहे, ठीक आहे. तर या गोष्टी जर अगोदर प्रखरपणे मनावर जर बिंबवल्या तर माणसाला मेहनत करण्यासाठी ना मागे पुढे पाहण्याची किंवा माणूस हपकी खात नाही. म्हणून आजचा व्हिडिओ जो आहे ना तर तो स्पेशली तुमच्यासाठी आहे. म्हणजे आरोग्य सेवक पद जे आहे ना तर हे बहुतेक एक सगळे लोक जे आहेत ना तर ते सरकारी नोकरीसारखंच पाहतात, पण हे पद जे आहे ना तर ते समाजाच्या आरोग्याचा व्यवस्थेचा कणा आहे. सरकारी पद तर आहेतच अनडाऊटेडली, पण आज आपण फक्त पगार किती किंवा काय काम आहे हे एवढंच नाही पाहणार, तर या पदाचं आयुष्यात, कुटुंबात आणि समाजात नेमकं काय स्थान आहे हे समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण इथं फक्त आकडे नाही तर एक वास्तव आहे आणि एक एक एनर्जी आहे, इमोशन्स आहे, जे तुम्हाला या पदासोबत जे आहे तर ते एकजीव होण्यास मदत करेल आणि अभ्यास करायला तुम्हाला मजा येईल. कारण महत्त्वाचं काय आहे की पोरांना अभ्यास केल्यानंतर काय केल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे याचं चित्र जे आहे ना तर ते स्पष्ट नसतं. म्हणून हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि स्वतःला प्रश्न विचारा की आरोग्य सेवकाचा पगार खरंच कमी असतो का? हा जॉब फक्त काय औषध वाटापुरताच आहे का मर्यादित? या नोकरीमध्ये काही Promotion आहे का? मला जर गावात पोस्टिंग मिळालं तर मी शहर सोडून तिकडे कशाला जाऊ? किंवा मला जर शहरात जर पोस्टिंग मिळाली तर माझं गाव सगळं सोडून मला शहरात जावं लागेल का? हे काम खरोखर लाईफ लॉंग आणि सुरक्षित आहे का? माझ्या कुटुंबासाठी वेगळं आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही नोकरी आयुष्यभर मला समाधान देईल का? आणि जर हे प्रश्न तुमच्या मनात असतील तर आज तुम्हाला स्पष्ट, प्रामाणिक आणि वास्तववादी जे आहे ना तर ते उत्तर मिळणार आहे. तत्पूर्वी आपली ही आरोग्य सेवक दोन हजार सव्वीससाठी ही जी बॅच आहे तर ही बॅच आपण लॉन्च केलेली आहे आणि या बॅचमध्ये तुम्हाला तुमचे टेक्निकल, नॉन टेक्निकल सगळे विषय जर आहेत तर ते सगळे कव्हर होणार आहेत आणि ते फक्त आणि फक्त चौदाशे नव्याण्णवमध्ये. सध्या इंट्रोडक्टरी ऑफर चालू आहे, ही फक्त चौदाशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला ही सगळे बॅच मिळणार आहेत. आपले तज्ज्ञ शिक्षक मंडळी आहेत यामध्ये ऑलरेडी जे the म्हणजे आरोग्यसेवक आहेत आणि ही जी बॅच आहे तर ही तुम्हाला अप्रतिम असा एक लाईफमधला एक चान्स मिळणार आहे. ना आता आपण अगोदर ना पगाराबद्दल बोलूया. तत्पूर्वी तुम्हाला जर समजा ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं असेल तर ॲप्लिकेशनची लिंक मी पिनमध्ये दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान आली तर सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्नवरती तुम्ही मेसेज करू शकता. आता चला बघूया आपण पगाराबद्दल. अनेकांना वाटतं की आरोग्य सेवकाचा पगार जो आहे ना तर तो फार कमी आहे, पण प्रत्यक्षात आरोग्य सेवकाचा पगार हा केवळ महिन्याला येणाऱ्या रकमेत मोजता येत नाही, तर ते आहे स्थैर्य, आर्थिक स्थैर्य आहे, सुरक्षितता आहे आणि भविष्याची एक गॅरंटी आहे.
ठीक आहे. आणि हे सगळं पॅकेज आहे. सुरुवातीला जर समजा तुम्ही लागले तर सुरुवातीला तुम्हाला एका बावीस ते सत्तावीस हजार रुपयापासून तुम्हाला म्हणजे त्याच्या आसपास जो आहे ना तर तो पगार मिळतो. आता ठिकाणानुसार कधी चेंज होतं, शासन निर्णयानुसार तो बदलतो. याच्याशिवाय तुम्हाला महागाई भत्ता आहे, ट्रॅव्हलिंग अलाउन्स आहे, काही ठिकाणी घर भाडं देखील मिळतं आणि इतर सुविधा ज्या आहेत तर त्याही मिळतात. दर पाच दहा वर्षांनी जे आहे ना तर तो पगार वाढतो आणि Promotion होतं. ठीक आहे. म्हणजे जर तुमचं टायपिंग वगैरे असेल तर तुम्ही clerk, junior clerk, senior क्लर्कपर्यंत तुम्ही जाऊ शकता. म्हणजे हे दर पाच वर्षांनी होत असतं. आणि उत्पन्न जे आहे ना तुमचं म्हणजे तुमची सॅलरी जी आहे ना तर ती स्थिरपणे वाढत जाते. पगाराकडे एका वेगळ्या दृष्टीने पाहायला हा पाहिजे आपण. ठीक आहे. म्हणजे हा पगार म्हणजे महिन्याची येणारी नदी आहे. ठीक आहे, ती कधीच कोरडी पडत नाही. खाजगी नोकरी म्हणजे काय, विहीर आहे, पाणी आहे पण ते कधी आटल पाणी काय सांगता येत नाही. सरकारी नोकरी म्हणजे ते धरण पण आहे, पाणी थोडं जरी असलं तरी चालतं पण ते कंटिन्यू असतं, ते कधीच आटत नाही. आणि आयुष्यात ही ही जी कंटिन्युटी आहे ना तर ही फार महत्त्वाची आहे. विशेष करून जेव्हा आपलं कुटुंब असेल, मुलं असेल, शिक्षण असेल आणि त्यांच्या भविष्याचा ज्यावेळेस आपण विचार करतो ना तर या गोष्टी खरोखर खूप महत्त्वाच्या आहेत. आता बोलूया आपण कामाबद्दल. आरोग्य सेवकाचं काम म्हणजे फक्त काही लसीकरण किंवा औषध वाटप करणं हे नाही आहे. त्यांचं काम म्हणजे काय आहे की गावाचं आणि शहराचं आरोग्याचं व्यवस्थापन करणं. आरोग्य सेविका असेल तर त्यांना गर्भवती महिलांची नोंद ठेवणं, त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांना तपासणीसाठी पाठवणं, ठीक आहे, लहान मुलांचं वजन करणं, उंची, लसीकरण, पोषण पालन याच्यावरती लक्ष ठेवणं आहे. साथीचे आजार जे पसरतात तर ते तात्काळ रिपोर्ट करणं, प्रतिबंधात्मक उपाययोजना आपण काय करू शकतो. म्हणजे हे हे काम जे आहे ना हे डॉक्टरसारखं तांत्रिक नाही आहे, पण हे एका लीडरसारखं एक जबाबदारीचं हे महत्त्वाचं असं काम आहे. आरोग्यसेवक हा जो आहे ना हा गावाचा आणि शहराचा एक सेन्सर आहे. हेल्थ सेन्सर जरी म्हटलं तर चालेल. मोबाईलमध्ये आणि गाड्यामध्ये कसे सेन्सर असतात, सिग्नल कमी झालं की लगेच सांगतात, नोटिफिकेशन येतात. तसंच हे आरोग्यसेवक जे आहे ना तर हे आपल्या समाजाचं, सोसायटीचं सेन्सर आहे. काहीतरी चुकतंय हे सगळ्यात आधी ओळखणारे आरोग्यसेवक आणि आरोग्यसेवक. त्यामुळे त्यांचं काम शांतपणे, नियमित आणि जबाबदारीने चालू राहतं. आता यांच्या पोस्टिंगबद्दल बोलूया. पोस्टिंग जी आहे ना तर ती बहुतेक वेळा ग्रामीण, शहरी किंवा अर्धशहरी भाग जरी म्हटलं तरी चालेल तर अशा भागामध्ये होत असते. कारण जिथे गरज आहे तिथं यांची पोस्टिंग केले जाते. म्हणजे तुम्हाला जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यात जायची आवश्यकता पडत नाही. पण याचा अर्थ असा नाही की तुम्हाला शहरात संधी नाही आहे किंवा शहरात तुम्हाला जायला चान्स नाही मिळणार. शहरातही प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, महानगरपालिका आहे, ठीक आहे, बरेचसे आरोग्य उपकेंद्र आहेत, ठीक आहे. जसं जसं तुमचा अनुभव वाढला तसं तुम्हाला बदलीची संधी मिळते, प्रमोशनची संधी मिळते. आता काही जण शहरातून गावात जातात, काही जण गावातून शहर शहरात येतात. हे पूर्णपणे जे आहे ना तर ते प्रशासनाच्या गरजावर, तुमच्या सिनियरिटीवर सुद्धा अवलंबून आहे. आणि गावात पोस्टिंग भेटली म्हणजे काही मागासलेपणा नाही आहे. तिथं गावामध्ये जी आहे ना तर ती जवळीक आहे. आमच्या गावामध्ये जर समजा एखादा आरोग्य सेवक आला ना तर नावाने ओळखतात, मान सन्मान देतात. शहरात माणसं जी आहेत ना तर ती गर्दीत हरवतात, पण गावात माणसं ओळखीत राहतात नेहमीसाठी, कायमची. काही लोकांसाठी शहर योग्य आहे, काही लोकांसाठी गाव आहे, पण आरोग्य सेवकाची नोकरी जी आहे ना तर या नोकरीमध्ये तुम्हाला दोन्हीही अनुभव येतील. करिअर ग्रोथबद्दल जर बोलायचं म्हटलं तर अनेकांना वाटतं की या नोकरीमध्ये पाहिजे तसं प्रमोशन नाही, पण प्रत्यक्षात तुमचा अनुभव, तुमची सेवा कशी आहे आणि I J P internal job posting ज्या आहेत, म्हणजे परीक्षा देऊन त्याच्या आधारे तुम्ही वरिष्ठ आरोग्य सेवक, पर्यवेक्षक आणि इतरही प्रशासकीय पदं आहेत तर त्यापर्यंत जाऊ शकता. म्हणजे ही ही नोकरी स्थिर आहे आणि थांबलेली नाही, ही महत्त्वाची गोष्ट आहे. ही हळूहळू आहे आणि पुढे जाणारी आहे. आता भावनिक बाजू जर पाहिली ना तर आरोग्य सेवकाला ना लोक आशीर्वाद देतात, तुमच्यामुळं माझं बाळ वाचलं, तुमच्यामुळं मला वेळेत ट्रीटमेंट मिळाली म्हणून मी वाचलो, तुम्ही नसता तर आज काय झालं असतं काही सांगता येत नाही. ही वाक्य जी आहे ना ही ही पगारच्या पावतीवर लिहिलेली तुम्हाला मिळणार नाही, ही माणसांच्या मनावर लिहिलेली असणार आहे आणि खरी कमाई तीच आहे. जर तुम्हाला फक्त पैसा हवा असेल ना तर इतरही मार्ग आहे, पण जर तुम्हाला पैसा, स्थैर्य, मान, सन्मान आणि समाधान हवं असेल ना तर आरोग्य सेवक हे जे आहे ना हे खूप सुंदर पद आहे. फक्त बारावी सायन्स जर तुमचं झालेलं असेल तर सार्वजनिक आरोग्य विभाग, जिल्हा परिषद, महानगरपालिका, then आदिवासी विभाग या सगळ्यामध्ये आपलं हे जे आरोग्यसेवक पद आहे तर हे उपलब्ध आहे तुमच्यासाठी. हा जॉब तुम्हाला रातोरात काही श्रीमंत करणार नाही, पण हळूहळू तुम्हाला मजबूत बनवेल. जसं हाड हाड नाही, <laughs> जसं झाड जे आहे ते हळूहळू वाढतं ना, तसं ती तिची मुळं जी आहेत ना तर ती खोलवर जातात, तसंच तुमचं करिअरही वाढेल. शेवटी एवढंच सांगायचं आहे की आरोग्यसेवक ही काही नोकरी नाही आहे, म्हणजे फक्त काही काम नाही आहे, तर ही एक ओळख आहे आणि ही ओळख सांगते की तुम्ही समाजासाठी किती उपयोगी आहात, आईवडिलांसाठी तुम्ही किती केलं ही त्याची निशाणी आहे. आणि जेव्हा तुम्ही रात्री झोपता त्यावेळेस मन शांत असतं, कारण दिवसभर तुम्ही कोणाचं ना कोणाच्या आयुष्यामध्ये थोडंसं का होईना पण चांगलं केलेलं असतं.
जर तुम्ही असा आयुष्याचा मार्ग शोधत असाल जिथे पैसा, मान, स्थैर्य, समाधान एकत्र पाहिजे असेल, तर आरोग्यसेवक हा मार्ग नक्कीच विचारात घ्या. कारण सगळ्या नोकऱ्या ज्या आहेत ना तर त्या पगार देतात, पण सगळ्या नोकऱ्या ज्या आहेत तर त्या माणसाच्या जीवनाला अर्थ देतात. आरोग्यसेवक हे पद तुमच्या आयुष्याला पण अर्थ देणार आहे. तुमचं भवितव्य तुमच्या हातात आहे. योग्य माहिती घ्या, योग्य निर्णय घ्या आणि योग्य वेळी सुरुवात करा. कारण संधी दार ठोठावते, पण दरवाजा उघडायचा की नाही हे तुमच्यावर आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील नोंदवू शकता, कन्सिडर करू शकता या बॅचला देखील. आतापुरतं एवढंच, थांबतो. राम राम.